नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Kiyansh Life YouTube चॅनलमध्ये. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, या रविवारी आम्ही सगळेजण गावाकडच्या शेतामध्ये आलो होतो आणि शेतामध्ये जी आम्ही मस्ती केली, जी मजा केली, ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोतच. चला तर बघूया या व्हिडिओमध्ये आपण काय काय मज्जा मस्ती केली ते. या ठिकाणी आपण बघू शकता की घरच्या शेतातील नारळ,
ते यासाठी ना
घरच्या शेतामधील आपण अजून इथे गाईचं दूध.
तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
काढताना दिसतोय आपण. शेतामध्ये आल्याच्या नंतर रविवारी आम्ही शेताच्या बंधाऱ्यानं, शेताच्या बांधावरून आम्ही ज्या ठिकाणी आपल्या शेतातील नारळ किंवा जांभळं आहेत त्या ठिकाणी आम्ही तिकडे जात होतो.
खत टाकले आम्ही. काय फ्रूटमध्ये काही नसतं.
असं या बांधाच्या वरून शेताच्या कडीकडीनं ऊसाची पानं अंगाला लागू नये याची पण काळजी घेत होतो.
मध्ये गेल्यानंतर पानं लागते, पान अंग कापत आहे डुगू. काय होतं बा?
या
अंग कापत आहे ना?
ऊसाची पानं जर अंगाला लागली तर अंगाला अंग कापल्या जातं, म्हणून आम्ही अशी पान
तिकडं नाही रे बाबा, तिकडे काटे. तू जिथून चालली ते एकदम बरोबर चालली तू.
जशी की तलवारीसारखी एका बाजूने आम्ही त्याला हुकत होतो आणि पुढे जात होतो. जून महिना असल्यामुळे शेतामध्ये कालच म्हणजे शनिवारी एक दिवसापूर्वी या ठिकाणी पाऊस पडलेला आपल्याला दिसतोय आणि आजही पावसाचं वातावरण आपल्याला दिसतंय.
काय डुग्गू, कुठं चाललो आपण? तिकडं चाललो आपण.
आपण वर ढगामध्येही बघू शकता की
कशाला चाललो आपण तिकडं?
पाऊस आणि येण्याची
कशाला चाललो?
संधी आपल्याला दिसते आज.
काय करायचं आपल्याला तिकडं?
असंच आम्ही बांधावरून ऊसाच्या कडीकडेनं आपलं पुढं जात होतो.
तिकडं जायचं? कुठं जायचं आपलं?
चला तर आपण जाऊया नारळाच्या झाडाकडे आणि तिथं नारळ तोडूया.
हो हो, त्याला हसू येतं. डुग्गुल कशी करते मम्मी? हो हो भाऊ,
या ठिकाणी आपण डाव्या साईडला बघू शकता की कालचा जो पाऊस झाला आहे त्या पावसाचं पाणी आपल्याला या ठिकाणी साचलेलं दिसते. कालचा जो पाणी झाला आहे त्या पावसानं पेरणी करण्याइतकं म्हणजेच कालच्या पावसावर सगळ्या शेतकऱ्यांनी आपण आपल्या या वर्षातील पेरण्या साधून घेतलेल्या दिसत आहेत आपल्याला.
पेरलं त्यांनी काही ते. <laughs> पाऊस पडलाय ना? पाऊस पडला इकडं. हे बघ पाऊस, पाणी पाणी.
या आहेत आपल्या सायली मॅडम. त्यांचा हा ऊसातून जाण्याचा पहिलाच प्रसंग होता. कसा बसा ऊसामधून जाताना आपल्याला ते दिसत आहे.
<laughs> बाळ कसं हसतं, बाळाला हसू येतं.
फायनली आपण पोहोचलेत नारळाच्या झाडाखाली. या ठिकाणी आपण साईडला बघू शकता, या ठिकाणी आहे दुसरं एक आंब्याचं झाड, त्याला आंब्याच्या कैऱ्या पण आहेत.
एकूण दोन आहे आणि पलीकडं नाही अजून.
आपण थोड्या वेळाने त्या आंब्याच्या कैऱ्या तोडणार आहोत. चला तर आपण पहिलं नारळाच्या झाडाला किती नारळ आहेत हे चेक करूया आणि त्यानंतर
नाही हो.
आणि
आंब्याच्या कैऱ्या तोडूया.
हे काय काय
हा आहे 2 2 4.
काही तोडून नेले कोणीतरी लोकांनी,
कधी
इकडचे लोक येतात.
बाई, मग चारी पण तोडून घ्या.
<laughs>
अहो मग कोणी तोडून नेले तर?
याला पकडते तू.
किती छान आहे.
नारळाच्या झाडावर वर जाणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही एक लांब असा विळो घेतला आणि त्याला एक लोखंडी खिळा होता, तो लोखंडी खिळा त्या याच्यामध्ये नारळामध्ये गुंतवून त्याला व्यवस्थित बळ लावून त्याला खाली खेचलं, तेव्हा हे नारळ शक्य झालीत तोडण्यासाठी. तरी याला खूप मेहनत लागली, आपण बघू शकता. इतकं सोपं पण नाही नारळ तोडण्यासाठी.
काळा येतोय थोडा.
प्रकाश नसेल पडतो गुतलं असं वाटतंय,
हात गळून आला असेल.
गुतलं वाटतं.
नारळ तोडल्याच्या नंतर साईडलाच आपल्याला आंब्याचं झाड दिसतं, त्या आंब्याच्या झाडावरची कैऱ्या आपण तोडण्यासाठी वर जाणार आहोत. या ठिकाणी बघा, डुग्गू हा आपल्याला मला हात करून सांगतोय की कैऱ्या खाली टाका म्हणून.
आवाज आहे पप्पाला. आमच्या शेतातले
नारळ दिसतच नाही. बाळा इकडे बघ, Kiyansh.
चला. नारळ पाणीच, नारळाच्या झाडाची नारळ.
पाणी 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 का?
बाय. मला इथं भीती वाटायली चालायला.
नरम आहे म्हणून कुठं चालते त्याच्यावर.
ते चाकूने लगेच निघतं ते.
पुढे वर्षी लय नारळ येतं पाक्याला, आंबा हे चार पाच आले. असंच पाय.
काय?
बाळ हे बघ, बाळ चल चल का? फ्लॅश फ्लॅश, चल उसात उसात.
निघलं ना.
असंही इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनामध्ये विनोदाचा भाग म्हणून सांगत असतात की शहरातील मुलांना जर विचारलं दूध कोण देतं, तर ते म्हणत असतात दूध, आमचा दूधवाला. तर हेच आपल्या मुलांसोबत घडू नये म्हणून हे दाखवण्यासाठी कियांशला दाखवण्यासाठी आणलं होतं की दूध हे दूधवाला देत नाही, तर दूध हे गाय किंवा म्हैस देत असतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.